तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी संदेश विचारे, अर्थात Rajapuri Sandesh, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत. तर मित्रांनो, आपण यांना चाकणच्या बैल बाजारात आलो आहे आणि तुम्हाला बैल दाखवायचे, त्यांच्या किमती वगैरे, कसा इकडे बाजार भरतो ना, पूर्ण माहिती घ्यायची आहे. पण आपल्या कोकणातल्या लोकांना एवढं काय माहीत नाही इकडच्या बाजाराबद्दल, पण खूप मोठा बाजार भरतो बैलांचा, मेंढरांचा, म्हशींचा, गायींचा, आणि तोच दाखवायला आपण इकडे आलो आहे. आणि जमल्यास आपल्याला एक खोंड पण न्यायचा इकडून, जो की पप्पांना गावाला पाठवायचा आहे. कारण आपल्याकडे ना लहानपणी मी होतो, बैलगाडी वगैरे होती आणि बैल वगैरे होती खिल्लारी आपली, पण त्याच्यानंतर मग शेती वगैरे सोडल्यामुळे काय जमलं नाही. पण आता इकडे आलोय आणि हा पहिलाच बैल बघा या दादाचं बघतोय, एकदम भारी मजा येते. पूर्ण व्हिडिओ एन्जॉय करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आता आलोय खिल्लार बाजारात आणि इकडेच बाजार भरला बघा. आता हा गायींचा आहे, बैलांचा तिकडे पुढे असेल. मजा येते पण बघायला, काही म्हणा. जेव्हा एच एफ गाई आहे ही. आपल्याला चांगली एखादी का कालवड बघायची आहे, म्हणजे खिल्लार पाडी असते ना ती बघायची आहे, आणि खिल्लार बैल पण एखादा चांगला बघायचा आहे. बैल म्हणजे कोंड बघायचा आहे सांभाळायला. ही खिल्लार आहे, माणदेशी वाटते. इकडे शुभम ये. यांच्या किमती ऐकाल ना, किमती आपण कोणाला तरी विचारूया, किमती ऐकलात ना शॉक होण्यासारखे असतात. हे बघ, हे बघ खिल्लारा, हा हा बघ कसला आहे. एवढा मोठा नाही, असे छोटे न्यायचे आणि मग त्यांना सांभाळून मोठे करायचे. आणि आपण नेतो असं पैदाशीसाठी, म्हणजे नाही का आपल्याकडे गायी आहेत ना, तर एखादी तरी खिल्लार पाहिजे. एक गावरान खिल्लार गाय आहे ना, तिचा तुम्हाला फोटो दाखवेन मी आता, स्क्रीनवर कदाचित दिसत पण असेल. बघा, हे पळवून दाखवते जराशी. हे बघा, हे चांगले खोंड आहेत आणि स्पेशल जागा आहे. तुमचे आहेत का?
हा.
तुमचे
हम्म.
कुठचे तुम्ही? नाव काय तुमचं?
जब्बर व्हायचे.
बोला.
नाव कसं म्हटलं काका? मी कोकणात आलोय खास.
हा, जब्बार शेख.
जबर शेख का?
हा,
आणि तर किती वर्ष येतात इकडे?
इथं काय आता मस्त वीस वर्ष झाली इथंच.
आणि सगळे दावणीचे सगळे तुमचे आहेत?
सगळे आपलेच आहे.
तर काय असेल किमतींच्या
किमतीचे आता किंमत आता घेऊ तसे याचे सांगा तीस हजार आहे, घ्यायला पंचवीस.
याच्या का? या हा का?
हां, आधा ते
हा आदत आहे का? या कसं आहे? सगळे काय रेंज आहेत म्हणजे असे?
सगळे आता रेंजमध्ये काही चाळीसचे रेंजचे, चाळीस पस्तीस ह्याच रेंजची.
हां,
बारकेली दोन आहे पन्नासच्या मध्ये.
आ- इकडून आहे ना आपल्या कोकणात न्यायचं असेल म्हणजे रत्नागिरीत न्यायचं तर काय टेम्पो वगैरे मिळतो का?
भेटतं ना, भेटतं.
भेटतंय का? आणि कालवडी इथं नाहीत का भेटत?
कालोडी भेटते पण कवचित.
खिल्लार का?
हां.
हा बैलांचा आहे का खास?
हां, बैलांचा.
आणि मेंढरांचा भरतोय.
हम्म.
चांगला आहे, मस्त आहे. दावणीला सगळे चांगले आहेत. कुठून आणतात कुठून तुम्ही?
कर्नाटक.
कर्नाटकमधून का?
हां हां
अच्छा. हे सगळे आदत आहेत की
हा, आदत दुसरी, आदत दुसरी.
आदत दुसरे आहेत का? अच्छा, हे मस्त, हे मला जाम आवडलं वासरू.
म्हैस गाभण आहे ती पाच महिन्याची.
का पण आहे का? काय सांगितलं त्याची?
हम्म, ती घेतलेली घरी ठेवाय.
घरी ठेवायला घेतलं का? आता घेतला तिकडे?
हा, इथे घेतलेली.
अरे कितीला घेतला?
ती घेतली एकसठला.
हा का, मस्त आहे.
हम्म.
मुरा आहे ना ही?
हम्म. मुर्रा.
हां हां. दादा दादा नाव काय तुमचं?
किरण पोखरकर.
अच्छा, आणि इकडे तुम्ही आता कसं व्यापार करता का यांचा?
हो.
अच्छा, आणि दर शनिवारी असतो थोड?
दर शनिवारी. गाय बैल एच एफ असतात.
हां हां.
एच एफ गाय, खिल्लारी बैल आणि गिरगाय असतात.
अच्छा, आणि हा म्हणजे नाही का जे सगळ्यांना विकण्यासाठी, दाखवण्यासाठी काही नाही.
हां. हो, विकण्यासाठी सर.
आणि तरी काय भावापर्यंत असतात
आता ह्या जोडीचे सत्तर हजार रुपये.
या जोडीचे का?
हो हो.
हे तुमची आहे? अजून गेले नाही ना?
नाही गेले.
अच्छा, हे सत्तर हजार आहेत बघा. दोन्ही खिल्लार नाही?
हो, दोन्ही खिल्लार. शिवाय आदत आहे, दात नाही लावला अजून.
अच्छा, आणि किती दात नाही लावले दोघांनी पण? ते घरचे तुमचे की?
नाही, एक आपण शंकेश्वरवरून आणल्यात.
अच्छा,
हो.
गिरायकी येतात का न्यायला पण?
हो, येतात.
सकाळपासून किती अं, काय गेले तुमचे की?
सकाळपासून दोन विकल्यात आम्ही.
हा का?
हो.
अच्छा, होय, पण सगळे खिल्लार आहेत. भीती वाटते पटकन अंगाबिंगावर यायचे. हो, कसं आहे
सचिन.
सचिन, तुम्ही घेतलात ना कोण?
हा घे.
आणि कोण शर्यतीसाठी घेतलात की?
शर्यतीसाठी.
शर्यतीसाठी दाखवा ना जरा.
हो.
आणि कुठचे तुम्ही?
आम्ही कल्याणचे.
कल्याण मुंबईतून आलाय?
हा, आदरवाडी.
मी पण कोकण रत्नागिरीतून आलाय.
हा का?
हां, हे कसं बघायला म्हणजे अगोदर खूप बघायचो याचे व्हिडिओ, तर म्हटलं आज बघूया आधी काय जाऊन कसा असतो.
हा हा.
आणि खूप भरतो रे फुल बाजार. तुम्ही कितीला घेतलात तो?
हा, फुल फुल. तेरा हजारला घेतला.
हा का, बघूया तरी. खिल्लारच आहे का?
हा, खिलार आहे.
आणि घरी वगैरे आहेत की ना तुमचे काय?
आहेत, तीन आहेत घरी बैल.
काय सांगतोय?
हा, माझा एक बैल सोन्या आहे ना, तो बकासूर जोडी चाललेला आहे.
हां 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 हां, काय म्हणताय?
बकासूर त्यासोबत त्यांनी सात फायनल मारलेले आहे. हा, ब्लॅक टायगर सोन्या, कल्याण एक्सप्रेस.
अरे वा, अरे ब्लॅक टायगर सोन्या ऐकून आहे मी, बघतो त्या शर्यती बघतो मी.
हा, कल्याण एक्सप्रेस. हा.
अच्छा चाल, काकू कुठे आहे म्हटलास तू? आहे का? या दादांना एक कोण घेतलं ना आपण, तो बघूया कोणता आहे तो. हे गुलाल पडलेले विकले गेले असतात काय?
हा, नाही नाही नाही.
कोणता बरं हा घेतला का? अरे वा, मस्त आहे रे. खिल्लारच आहे ना हे?
हां, आताच आहे.
आणि आदत. अच्छा, आणि कितीला गेला? तेराला.
तेराला घेत.
किती सांगितले होते याच्या स्टार्टिंगला?
पंधरा सांगितलेले.
पंधरा सांगितलेलं का?
हां,
मस्त आहे पण. आणि तो साईडचा?
तो नाही, तो त्यांचा आहे.
अच्छा, हां हां.
आपण मागितलेला, आपण ते नाही.
अजून एक नेणार आहेस का तू?
हां, अजून तो एक घेतो, बघतो.
चालतंय. अच्छा अच्छा, मस्त. हा नाद जाम भारी आहे ना. <laughs> हा ना, अरे वा.
घरी तीन बैल आहेत आपले अजून. हां, अजून दोन घ्यायचे आता.
हा हा, हा दादा आहे ना सचिन दादा, याच्यावर सगळे आलेत. तुमचा पूर्ण ग्रुपमध्ये हे करता का
हा
हा, ग्रुपने आलोय आम्ही.
तुम्ही?
हा
आणि मग ते आता बैल तिकडे सगळ्यांचेच आहेत मिळून.
हा
हा, सगळ्यांचे आमचा ग्रुप वाईजच आहे पूर्ण काय.
अरे वा, मस्त. आणि शर्यती वगैरे लावतात तुमच्याकडे, बिनजोड असतात ना?
हो, आता शर्ती शर्तीसाठीच घेतलेला आहे.
हा, बिंजोडच्या.
हा ना, मस्त. आणि ह्याला जाऊन आता शिकवणार घरी?
हा, आता त्याला जाऊन शिकवणार आता.
हा, शिकवणार. एक वर्ष आपण हे करू
एक एक
एक वर्ष तरी त्याला
मेहनत देऊ,
वर्ष शिकवा.
आराम देणार, त्यानंतर शिकवणार.
दूध बीध देऊ मस्त.
अच्छा, मस्त रे.
हा.
त्याला अजून चाललाय दुसरा घ्यायचा प्रयत्न.
हा हा, भारी आहे. हा, अग्रेसिव्ह. हा चल बाय दादा, भेटू. Rajapuri Sandesh म्हणून सर्च करशील.
चालन चालन भावा.
हा चल यो. <laughs> तुला कितीला जोडी? कितीला आहे सांगायचे? किती? साठ का? दोन्ही म्हैसूर येतात. आणि इकडे आहेत ना या रशा वगैरे पण मिळतात बघा सर्व रशा, त्यानंतर घुंगूर वगैरे आहेत ना बैलांना बांधायचं, मुरच्या वगैरे मुरक्या असतात त्या, वेसण सगळे मिळतं इकडं. आपण पण एखादी वेसण बघूया आपल्याकडे, कारण ती गाई आहे ना घरी खिल्लारी गाय, तिच्यासाठी बघूया. गाई कशी आहे?
दोन नंबर वीस रुपयाला.
वेसणच आहे नाही?
हा येस ना.
वीस रुपये का? त्या नाही काढून आपल्याला त्या खिल्लारसाठी घ्यायची आपल्याला, घरी आहे तिला.
हा वीस. ही वीस रुपयाला आहे.
बसल का पण ही?
हा बसेल ना, लांब असेल.
बसल बसल ही. तर ही घेऊया. झोमणार नाही याच्यापेक्षा दुसरी आहे का सॉफ्ट जरा? ही झोमेल ना नाकाला जास्त?
व्हाईटमध्ये देऊ का तुम्हाला?
दाखवा. दोन नेऊन ठेवूया, मग पप्पांना जी पाहिजे ती का वापरतील. हां हां, ही द्या, ही पण द्या. घेतलात का तुम्ही काय बैल वगैरे?
हम्म, घेतलं.
घेतलाय?
हो, जांभूळ मावळ.
कुठचे तुम्ही? अच्छा, द्या एक द्या. अजून जाम घुंगर वगैरे आहे ते. आणि हे कसं आहे दादा?
ते शंभर रुपये.
शंभर रुपये आहे. त्यातलं एक घेऊया चांगलं. कमी काय होताल काय? काय कमी होताल काय?
नाही, एकच रेट आहे तो फिक्स, शंभरच.
त्याच्यात घुंगूर नाही का बांधून मिळणार?
त्याला घुंगरू नाही ना, ते ऑलरेडी तसं तयार केलेले.
नाही का? ते हे ना, हे द्या ना, आहे चांगलं पण. हे घेऊया. हां ते बघूया,
कोणते हे?
बघूया. हे नको, हे नको, हेच द्या. हे जरा चांगलं आहे बघायला.
हा, ते घरगुती बनवलेले आपण, घरगुती बनवलेले.
हां, घरगुती विणलं आहे का?
हा,
मस्त आहे. हे द्या. आणि इथले एक व्यसन द्या.
आपण पण थोडीशी खरेदी केली येऊन. आता कोण बघूया चांगला असा एखादा. आणि एक मुरकी पण घेतले केडन. हे घे रे. किती झाले आमचे?
काय बोलतो मामा, बाबा आता तुम्ही मला काय बोलता, पोऱ्यासारखं बोलता, नातूसारखं बोलता ना, मग एक काहीतरी भाव बोला जे आम्हाला पसंत येईल तसं बोला.
आहे ना, हा बोलतोय. बोल, बोला केवढं न्यायचं आहे? मी
किती बोलला तू?
अठरा बोललो.
सत्तावीस सांग, काय बोलत तू?
बस बाबा पहिले घ्या.
मी सत्तावीस सांगितले, घ्यायचे म्हणून सांगितले. हे आपला पक्कू आणि इकडे याच्यात येईन सगळं.
आता तुम्ही
हा
आम्ही आम्ही एकत्रच आहेत, एकत्र आहे,
टीव्ही वरती येतील ना,
हा तुमचाच आहे का?
एकत्रच आहे ते.
बर बर, तू मला नातू आहे मला.
हा मी पण नातू तुमचा,
हे सगळं तुमचं नातू ना,
हा, आणि पैसे देऊ नका तर मी मेले उद्या दावा घाला मग मरू
नातू समजून काय तर घ्या नी.
मरू नका, अजून शंभर वर्ष जागा.
काय आता आता असं करतोय, द्यायचा म्हणून सांग.
हो ना, आम्हाला भेटत जातील कमीत पहिला.
ए बोल रे, काय बोलतो बोल.
बोललो ना अठरा बोललो ना मी.
ते पोर म्हणलं हे बाळ म्हणजे मा नातू आहे येऊ, तुम्ही पोर आहे.
अठरा पाचशे चला.
पाचशे कोंबड्याचे व्यापार आहे का? सत्तावीस कुठं ना पाचशे अहो कुठं?
आला कोंबड्यांवरती बरं.
हा
अजून पाचशे वाढवा चला.
हा बर बर, तू आता चांगला आहे ना, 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 नातू चांगला आहे.
पप्पी घ्या त्याला, पप्पी घ्या,
चला बाबा आता
ये ना पप्पी
पप्पी घ्या,
तुमच्या पुढं
घेतो.
घ्या घ्या पप्पी.
तुमच्या पुढं मग आला
हा बस का? हा घेतली. नाही नाही,
देऊन टाका चला.
यायचं कसं नाही यायचं कसं ते जाऊ दे. सत्तावीस राहिलं, पंचवीस न्यायचं का?
ए जाऊ दे, काय नको, वीस ला गोळा
नाही नाही, तू नको मागू. वीस आणि बावीस, ते बावीसला ते ते चष्मावाला
माग तिकडे. अरे
चष्मावाला माग
जाऊन दे, अजून पाचशे वाढवा चला.
ते नको रे बाळा. पाचशे कोंबडे व्यापार नाही घ्यायचा ते काय
कोंबडा घ्यायचा असं तर कोंबड्या
उंची बिंची चांगली यायची.
मग हे चोवीस कॅरेट आहे. हे बघ, हा आता ते पन्नास हजाराचे आणि हे फक्त तीस रुपयाचे. नाही नाही, हा हे माझं
बालासाहेब
ते मारतात म्हणजे काय करतात?
हे पन्नास हजाराचे आणि हे तीस रुपये.
फायनल होतं का?
कसं हे चू अरे अरे कोण घरची म्हणली पाहिजे का? वासरू चांगलं आहे
थाप मारला की व्यवहार झाला का?
पाहिजे ना हा मारतो ना.
मारा थाप मार तुम्ही आता.
अरे मारली मला
एकवीस ला मग त्याच्या नाही ते
घे तिकडे.
मोठी लोट रे बा.
मी काय बोलतो आता मोरकी बिरकी ठेवून द्या.
भाव घेतला ना?
हा घेतला बाबा.
घेतला ना? कॉंग्रॅच्युलेशन <laughs> सगळ्यांना तुम्हाला, एक नंबर.
नाती आहे तू मग मला लावून द्या. पाच हजार कमी ते पण ते एकच आहे वर दे ना काही इथं म्हण ना.
घेतला घेतला यांनी एकवीसला ना? फुल एकदम मजा आली. हा मजा आली ना? एकवीसला घेतलं नाही त्यांनी.
हा या ना, हा नंबर घे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सहासष्ट तेवीस चव्वेचाळीस.
हा सांगा नंबर. हा ओके चालेल. नाव नाव नाव
हा नाव बाळासाहेब विष्णू तांबे.
डील डन झाले एकदम. एकवीसला गेला तो, मस्त मजा आली. पण हे व्याप हे करतात ना, काय बोलतो, डील करतात त्यावेळी लय मजा एकदम बघण्यासारखी. पण आहे तिकडे तुमची आहे का मामा?
आता
हा आपली होई.
कितीला दिली?
हा नाही नाही विकायला आणली ती.
कितीला दिली म्हटलं? विकायला आणले?
हम्म.
म्हटलं घेतलात की काय तुम्ही?
हा नाही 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 आम्ही विकायला आणली.
मला वाटलं तुम्ही घेतलात की काय.
दोन विकल्या, ही एक राहिली.
हे कितीला आहे?
तिचं सांगायला पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी का?
हम्म.
दूध किती आहे काय? की आता गाभ आहे?
एक दोन दिवस बाकी आहे.
अच्छा, व्यायला पंच्याऐंशी पंच्याऐंशी सांगतात बघा.
हा.
नाव कसं तुमचं?
विष्णू बाजीराव कदम.
Mobile number?
नव्वद अकरा एक्क्याण्णव अठ्ठ्याऐंशी सत्त्याण्णव.
ओके. हा तुमची आहे का खिल्लारी? कितीला दिली?
तसं आम्हाला खेळायला.
किती होतं?
पंचवीस हजार.
हां, पंचवीस का?
पंचवीस.
आणि किती महिन्याचं आहे?
आत्ता पाच दिवस झाले, तीन दिवस झाले.
गोरा आहे का?
कालवडे.
कालवड आहे का? तर मित्रांनो आपल्यासोबत आहेत ना सागर दादा आहे, कृषीभूषणवाला आहे ना. आपल्याला ना या बाजाराबद्दल माहिती सांगशील, कारण मी खास कोकणात आलो इकडे बघायला पहिल्यांदा.
हां,
तर जर आपल्या आमच्या तिकडचे जे व्ह्युअर्स आहेत ना कोकणातले, त्यांना सुद्धा थोडीशी माहिती मिळेल म्हणून सांग जरा.
बाजाराची माहिती ना, प्रत्येक शनिवारी ना चाकण या ठिकाणी हा बाजार भरत असतो. चाकणचा तालुका खेड आहे, जिल्हा पुणे.
हां,
प्रत्येक शनिवारी या ठिकाणी बैलांचा बाजार भरत असतो. बाजारमध्ये मोठ्या प्रमाणात खिलार बैल असतात, देशी बैल असतात, त्याचप्रमाणे जर्सी गाय असतील, एच एफ गाय असतील, देशी गाय असतील, म्हशी असतील आणि बकरांचा मोठा बाजार भरतो चाकण या ठिकाणी. आणि प्रत्येक शनिवारी हा बाजार भरत असतो.
अच्छा.
संपूर्ण महाराष्ट्रात लोक या ठिकाणी बैल खरेदी करण्यासाठी येतात.
तू तू पण दर शनिवारचे व्हिडिओ टाकतोस ना?
हा आपली प्रत्येक शनिवारी कृषीभूषण या चॅनलवरती
कारण मी तुझे बहुतेकचे व्हिडिओ बघतो शनिवारी आणि सोमवारचं मला वाटतं बेल्ले बाजारचा टाकतोस है ना?
बेल्ले बाजार.
हां, तर ते जे नाही का इथून पुढे तुम्हाला जर व्हिडिओ बघायचे असतील ना याच्या चॅनलवरचे, कारण आपल्या आमच्या इकडे पण थोडासा नाद आहे लोकांना खिल्लारचा, तर ते तुझ्या चॅनलवर बघतील, म्हणजे इथून पुढे बघत राहील याच्या चॅनलवर.
हा, हे दोन आमच्या तालुक्यातले बाजार आम्ही टाकतो. हो हो आहे ना बरेच लोक. आपलं कृषीभूषण चॅनल कोणी सर्च करायचं त्यांना बाजार कृषीभूषण.
चालेल, कृषीभूषण आता तुम्हाला स्क्रीनवर पण दिसत असेल आणि सबस्क्राईब नक्की करा त्या चॅनलला. आणि छान एकदम तू माहिती पण चांगली देतोस त्यावर, आणि तू ठरवून पण देतोस ना, म्हणजे जर एखादा व्यवहार होत नसेल तर तू मदत करतो.
धन्यवाद. हो, लोकांना व्यवहार करून देतो, व्यवहार करून देतो, मी घेऊन देतो.
व्यवहार पण करतात.
अच्छा,
कोणाला घ्यायचे असेल तर माझ्याकडे पण बैल असतात, सगळं सगळं करतो.
असतात का तुझ्याकडे?
हो
अच्छा, आणि इंस्टाग्रामला पण आहे तुझं पेज?
हो, इंस्टाग्रामला पण I D Krishibhushan.
Okay okay okay, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
का तुझं नाव कसं?
हा, सौरभ काळे नाव, मंचर.
सौरभ काळे. आणि तुमच्या आहेत का तिन्ही?
तिने आपली पाच होती, ती दोन दिली, ती तीन राहिले.
हे कितीला काय यांचं काय किमती?
एका बैला सांगाय पन्नास हजार.
पन्नास हजार.
हा, एका बैलाचं
काय आदत आहे? कसं आहे, आदत नसेल ना?
चार चार दात, सगळे चार चार दात, तुम्ही चार चार.
चार जाती, सगळे चारही जाती आहेत. आणि तो पुढचा
दीड लाख सांगाय तिन्हीचं, दीड लाख होईल ना.
तिघांचे मिळून काय कमी जास्त होणार का त्यात? आणि तो नंबर काय जरा सांगून ठेव.
नव्याण्णव एकवीस त्र्याऐंशी चौदा बहात्तर, त्र्याऐंशी चौदा बहात्तर.
नव्याण्णव एकवीस. ओके,
हे दोन दिले शेतकऱ्याला.
थांबा एक मिनिट. अच्छा, पहिला आहे. कि किती वर्ष करता तरी हा?
हा, तिसऱ्या पिढीच्या बरे, तिसऱ्या पिढीच्या बरे.
तिसऱ्या पिढीचे व्यापारी आहेत का तुम्ही? काळे.
काळे.
आणि हे दोन्ही पण का? हे दाखव ना आपल्याला.
हा, हे दोन दिले. या पुढे द्या. हे शेतकऱ्याला दिले.
या विकले का हे?
हा, या इकडे पुढे येऊ.
तुम्ही घेतलात का?
हा.
नाव कसं बाबा?
नाव सांगा आमचं.
प्रत्येक अंकुश गुले.
प्रतीक अंकुर घुले.
गुले.
अच्छा, कुठचा तू?
हा, नांदोशी.
कुठचा आहे म्हटलं? अच्छा, आणि कितीला घेतली का?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार राव.
ऐंशी हजारला दोन्ही. हे कशा अवतासाठी की?
आपल्या आवतासाठी.
अवतासाठीच का?
चार चार जाते.
अच्छा, कितीला आहे जोड?
हा नव्वद नव्वद.
ही जोड नव्वद का? आदत आहेत का दोन्ही?
हा हा आदत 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 आदत.
आदत आहेत ना? आजोबांचं नाव कसं? नाव कसं तुमचं आजोबा?
अंकुश बाबूराव काळे.
इकडचे पुण्यातलेच का?
आम्ही मंचर.
मंचरचे?
हा, खेड मंचर.
अच्छा, आणि घरचे आहेत का दोन्ही पण?
नाही नाही, व्यापार व्यापार व्यापार.
व्यापार आहेत का? किती गेले सकाळपासून?
हा एक
सकाळपासून किती गेले? दोन गेले. याच्यात काय कमी जास्त होणार की नाही?
होईना होईना, ऐंशी ला देऊ.
होय ना? अच्छा, आहेत मस्त पण. हा, आता आपल्याला म्हशींचं बघायचं जरा, बघूया म्हशी कशा आहेत हा बाजार. आणि पोटात आता आग पडले, भूक लागले जोरात. हा, इकडे म्हशी आहेत. आमच्या इकडे म्हशींचा हौशी म्हणजे पिंट्या काका आमचा, त्याला फोन केलाय, जरा उचललं तर दाखवेन त्याला. मोठ्या मोठ्या म्हशी आहेत, सगळ्या मुरा वगैरे आहेत. आणि यांच्या किमती आहेत ना लाखाच्या वरती असतात डायरेक्ट. हॅलो हॅलो, पप्पा कुठे आहे रे? हॅलो, अरे चाकण ब- बैल बाजारात आलोय, म्हशी आहेत आता इकडं, विचारतोय मी असं, याला दाखवायचं आहे. किती सांगितलं याचे?
पस्तीस हजार.
पस्तीस. एक राहिलाय का?
एक राहिलाय.
काय बोलले याचे? काय बोलले याचे?
सांगायला सत्तावीसशे.
सत्तावीस आहे का?
हा,
कसं आहे, आदत आहे ना?
आदत आहे.
ते काय खिल्लार म्हणजे कसं आहे ते?
हा, म्हैसूर गावठी मिक्सर.
कुठल्या जातीचं आहे ते? म्हैसूर आहे का? हां, अरे
नव्वद हजार.
नव्वद. आदत आहेत का दोन्ही?
हा, दोन्ही आदत.
मामा तुमची का? काय सांगितले?
दीड लाख रुपये.
हा, दीड लाख.
दीड लाख.
पहिला रो आहे की कशी?
पाहिलं पाहिलं.
अच्छा, किती दिवस झाले येऊन?
काय गाभण आहे?
गाभण आहे का?
गाभण नाही नाही, ते दुसरेच आहे.
ते खालचा वास दुसरंच आहे का? गाभण आहे बघा, ही पहिला रो आहे. घरचे आहे का? व्यापाराचे आहे का? तर दादा आहे ना आपल्याला लिंबू सरबत पण दिलाय, thanks. इकडे आहे सर त्याच्या बैल की आहेत का?
आहेत ना आपल्या घरचे पाच सहा बैल
पाच सहा बैल आहेत का? काय बोलताय?
आपल्याला नाद आहे. आमची चार बैलांची शर्यत असते बैलगाडीची, चार बैलामध्ये पळत.
अच्छा, हा ते हे छकडा आहे ना, छकडाच म्हणतात ना त्याला?
माझ्या नावाच पळते नाही, गाडामध्ये बैलगाडा
गाडा, हा बैलगाडा, हा ते सेकंदावर ते तुमच्या नावावर आहेत का ते?
सेकंद सेकंद माझ्या नावाच.
अच्छा, तर किती वर्ष भरत असेल बाजार? पिढ्यानपिढ्या असेल ना?
बाजार जुना आहे, खूप जुना आहे बाजार.
हां
बाजार बराच जुना आहे, ते एखादं सांगता नाही आपलं, एखाद्या जुन्या बाजार विचारायला लागेल, बराच जुना आहे बाजार.
बरोबर, हां हां बरोबर. तर मित्रांनो व्हिडिओ आहे ना आपण इकडे एंड करतोय. मी दादाला सांगितलं, मी तुम्हाला अगोदर बोललो होतो की आपण बैल बघायला आलो इकडे विकत घ्यायला, पण दादाला बोललोय तर दादा म्हणाले.
आलाय की तू ये नेक्स्ट टाइम आणि आपण चांगला असा कोण दिसेल ना मला एखादी कोण, म्हणजे आपल्याला सांभाळायचं आहे चांगला, पाठवून देऊ शकतोस ना?
हो, तुम्ही आले नाही तरी पाठवून, तुम्ही आले नाही तरी तुम्हाला पाठवून देऊ, का काय अडचण नाही, काय अडचण
अरे हा, म्हणजे आपल्याकडे घरी घरपोच सुद्धा करू शकतो. तर आपण इकडे डायरेक्ट रत्नागिरीला पप्पांना पाठवणार कोण एक चांगला आणि कालवड एखादी असली तर चांगली.
हो देतो.
तुला मी कॉन्टॅक्ट करेन, तुझा नंबर घेऊन ठेवतो त्याचा मी, आणि तुम्हाला सुद्धा नंबर इकडे देऊन ठेवतो. तुला कॉन्टॅक्ट करून केला तर चालेल ना?
हो द्या ना, आपल्या चॅनलचा नंबर आहे, द्या.
हां, चॅनल हां चॅनलवर जाऊन डायरेक्ट तुम्ही चॅनल हां खरेदी वगैरे करायचं चालेल चालेल डन.
कोणाला जर बैल खरेदी वगैरे करायची असेल त्यांना देऊ.
तर आता आपण थेट भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.